हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्वजण? मस्त आहात ना? I hope तुम्ही मस्तच असाल. तुम्हाला आजचा दिवस छान, मस्त, आनंदाचा आणि छान आरोग्यदायी जाऊ देत आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत हीच मी ईश्वरीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आलो आहोत आपण शेतामध्ये आणि शेतामध्ये म्हणजे ऊस लावलेला आहे आणि बरेचसे काय काय शेतामध्ये लावलेलं आहे. थोडक्यात आपण आज शेत बघणार आहोत आणि तुम्हाला मी सगळं काही शेअर करणार आहे. तर चला मी दाखवते. गाव म्हटलं की शेळी, बकऱ्या, कोंबड्या हे
किती मोठा ऊस आहे. ऊस हे बघा, ऊसाचा मळा आहे हा आणि पूर्ण मोठा ऊस, मोठं मोठं झालेलं आहे पूर्ण भर- पण भरलं इकडे.
ऊस दिसतील ना तुला.
हे बघा, सगळा भरलेला आहे ऊस आहे, ऊसाचं शेत आहे हे का. आणि पुढे पण दाखवते. हे बघा, खूप सारं शेत आहे, रस्त्याच्या साईडलाच आहे.
चला इथे बघूया आपण. हे बघा कोबी इथे लावलेले आहे आणि थोडे थोडे मोठे मोठे पण झालेले आहेत.
हे बघा, हे पूर्ण कोबीने भरलेलं शेत आहे. आता येतील ते कोबी, छोटे छोटे झालेले आहेत.
हे अजून एक महिन्याने येतील हे फ्लॉवर.
हम्म, मस्त.
हे
हे बघा, हे कोबीचं शेत आहे आणि छोटे छोटे कोबी आले ते बघा, म्हणून बोलली.
हम्म.
हे बघा, इथे छोटस कोबी आलंय है ना, इथे कोबी लावलेले आहेत.
हम्म. आता ते पंधरा वीस दिवसांनी येतील.
पंधरा वीस दिवसांनी येईल.
हम्म. या इकडे.
आणि कुठे भाऊ कोबी तर मस्त बघायला भेटले.
हे गहू आहे काय, हे पावसामुळे पडले, हे सुकली.
हा, हे पावसामुळे सगळं सुकून गेले.
हम्म.
आणि हे बघा ना,
हम्म. वादळी पाऊस आल्यामुळे पडले तर.
हे बघा,
हम्म.
मका आहे तो मका. हो,
मका आहे ना?
हा
असतील की त्या
नाही नाही, ते पडलंय, ते खराब झालंय.
हे बाय सिटकॉन काय
मका आहे.
हा
हा, मका आहे.
मका आहे मका.
बरं, हे बघ, मका आहे ते.
मका आहे सिटकॉन. हो
बापरे, एवढं सगळं नाश झाला आता ते
हा
हो, ते आता हे आणि हे गुरांकरता करतात लोक.
हा, गुरं आता गुरांना होणार नाही.
चरतात आहे. चाललो आता आम्ही शेतात आलो होतो आणि दाखवलं मी शेत होतं ते किती. आणि इथे हे बघा, इथे कैऱ्या आल्यात, भरपूर कैऱ्या आल्यात आणि इतक्यात ना ते खाली लटकल्यात. तर हे बघा आता आम्ही तोडतो. हे बघा भरपूर आहेत, ह्या पण झाडाला आहेत. आणि इथे बघा आता तोडतो आम्ही. तर वातावरण आता थंड झाले आणि खूप पाऊस येईल असं वाटतंय. ते किती आले झाडाला, हे बघा भरपूर कैऱ्या आहेत आणि आता आम्ही काढतोय. पिकलेत पण आंबे.
त्या झाडाचं काढू, त्यांनी काढून तो.
हा, आणि इथे पण दाखवते तुम्हाला, बघा भरपूर अशा कैऱ्या आल्यात. हे बघा असे लटकतात आहे कैऱ्या. हे बघा,
बस का?
चला हे बघा कैऱ्या तोडल्यात. अडीच वाजल्यात आणि आता आम्ही जेवायला आलोय.
चपाती भाजी
खूप हॉटेल छान आहे, घरगुती आहे आणि सगळं जेवण छान भेटतं. तर आता आम्ही जेवतोय.
ते माझ्याकडनं थांबा दोन मिनिटं.
छान आहे. इथे चपाती आहे, इथे भाजी वांग्याची भाजी आहे, मसुरीची,
वा वांग्याची भाजी, वांग बटाटा मिक्स आणि चवळी मसूर एकत्र मिसळ आहे.
मसूर आणि चवळी.
चवळी आणि मसूर एकत्र आहे. आमटी आहे चिचुरीच्या डाळीची, ते कोशिंबीर आहे, खरातली मिरची आणि पापड आणि दही.
हां, हे बघा चपाती आहे, दही आहे, कोशिंबीर आहे, काकडी आणि दहीचं पापड आहे, ते लोणचं आहे मिरचीचं, इथे आमटी आहे. हां, चवळी आणि मसूर एकत्र, वांग बट वांग बटाटा आहे ना, वांग बटाट्याची भाजी आणि चपाती आहे.
वांग बटाटा मिक्स भाजी. हां, वांग बटाटा मिक्स.
चपाती तीन चपात्या येतात, भाजी मागू शकतो. असं छान जेवण आहे. वाईमध्ये बंडू मोरे म्हणून हॉटेल आहे, घरगुतीच आहे, छान आहे जेवायला. छान भाज्या, दोन भाज्या असतात. जेवतो आम्ही. मावशी आहेत.
हे मावशीचं हॉटेल आहे. आम्ही तीन वाजता आलो आणि जेवलो. तुम्हाला दाखवलं तिथे हॉटेलमध्ये खूप छान जेवण असतं आणि घरगुती जेवण बनवतात. खूप पोटभर जेवलो आणि इतका कंटाळा आलेला ना, तर त्याच्यानंतर मग थोडासा आराम केला आम्ही तिघांनी. आणि आता सहा वाजलेत, तयार झालो आहे. तर आता वाईमध्येच आहे, तर आम्ही गणपतीच्या दर्शनाला किंवा तिथे छान कृष्णामाईचं मन नदी आहे, तर खूप छान वाटतं मंदिराच्या इथे बसल्यावर. तर आम्ही संध्याकाळच्या वेळेस आता राऊंड मारायला चाललो आहे, तिथे परत बसणार आहोत. आणि खूप सुंदर वातावरण तिथे असतं ना, इतकं सुंदर वातावरण असतं ना, काय सांगू तुम्हाला. आणि आता थोडा वेळ पाऊस थोडा पडतोय, थोडा ते वातावरण इतकं थंड होतं आणि पाऊस पाऊस पण चालू होतो. तर मला वाटतं आता मे बी आहे इथे संध्याकाळचा पाऊस, चार वाजेपर्यंत ऊन आणि संध्याकाळच्या नंतर पाऊस चालू होतो.
आता आम्ही जातो मंदिरामध्ये, चला.
थोडा आराम केला आणि आता फ्रेश झालोय आणि खाली आलोय, हॉटेलमध्ये बसलोय. आता चहा पितोय, खूप आवाज आहे. चहा पितो आता.
नाही ते फणी तीस रुपयाची भेटते.
चहा पिला तुम्ही? हो, चहा पिला, चहा पिला, चहा घेतो.
तर तो बोलला दहाला निघा.
हां,
अकराला आली जरी बस, अकरा बारा एक दोन तीन चार पाच सहा सात. दिवसाची जर बुक करायची असली.
चहा वगैरे घेऊन आम्ही पुन्हा मंदिरामध्ये आलो. रोज आम्ही वाईच्या मंदिरमध्ये बसत होतो, महागणपतीचं छान दर्शन घेत होतो. आणि त्याच्या बाजूला जे दुकान आहे ना, तिथे आम्ही ना स्वामीची मूर्ती बघत होतो. त्याच्यानंतर आम्ही ना वाईचा बाजार होता, तर वाईच्या बाजारामध्ये फिरल्याशिवाय आम्ही जातच नाही. आणि अनायसे सोमवार होता, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी पण हे सगळं वाईचा बाजार शेअर करावं. तर बघा हा वाईचा बाजार आमचा, सगळं सगळं म्हणजे सगळं काही वाईच्या बाजारामध्ये असतं. आणि खूप छान छान भाज्या मेन म्हणजे असतात. आणि खूप खरंच इतकं फिरावंसं वाटतं ना, इतकं फिरावंसं वाटतं आणि इतकं बघावंसं वाटतं, घ्यावंसं वाटतं. तर चला आपण बघूया बाजार, फिरूया आणि घेऊया सुद्धा. आणि गावच्या भाज्या म्हटलं तर खूप छान हिरव्या हिरव्यागार ताज्या ताज्या भाज्या असतात. तर वाईचा बाजार म्हणजे भाज्या, हे काय खेळणी, सगळे लाईनीचे दुकान आहेत, कपडे. सोमवारचा बाजार आहे ना. वाईचा बाजार फिरल्यानंतर आम्ही पुढे तिथून पुढे आल्यानंतर इथे जत्रा लागली होती, म्हणजे छोटीशी असा मेला लागला होता. तिथे आम्ही फिरलो, आर्याला फिरायचं होतं आणि त्याच्यानंतर आम्ही हॉटेलमध्ये गेलो. भूक लागली म्हणून मिसळ पाव छान मागवला आणि मटकीचं मिसळ होती, खूप सुंदर अप्रतिम होती. आणि बघू शकता त्याला इतकी तर्रीसुद्धा होती ना. तर चला व्हिडिओचा मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, काळजी घ्या.
पावाची साईज कमी असते.
बाय.
हे तर्री, आहा मस्त तर्री आहे, लाल लाल. घ्या ना तुम्ही तर्री त्यात. हा.